नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला काँग्रेस पक्षाने सुरुवात केली असून विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेस आमदारांना आगामी विधानसभा निवडणुकीत तिकीट देऊ नका असे आदेश काँग्रेस हायकमांडने दिलेत. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत ज्या काँग्रेसच्या आमदारांनी पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान केलं त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात होती. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक देखील झाली. या कारवाईच्या मागणीनंतर फुटीर आमदारांचा थेट पत्ताच कट करण्यात आलाय. काँग्रेस पक्षाकडून 5 आमदाराला विधानसभा निवडणुकीत पक्षाचं तिकीट देऊ नका असे आदेश काँग्रेस हायकमांडने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना दिलेत. ज्या आमदारांचा पत्ता कट केला जाणार आहे त्या आमदारांच्या 5 मतदारसंघात नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात यावी असं देखील या आदेशात सांगण्यात आलंय. विधान परिषद निवडणुकीत कोणत्या मतदारसंघातील काँग्रेसच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुलभा खोडके अमरावती विधानसभा मतदारसंघ, झिशान सिद्दीकी वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ, हिरामण खोसकर इगतपुरी विधानसभा मतदारसंघ, जितेश अंतापूरकर देगलूर विधानसभा मतदारसंघ, मोहन हंबर्डे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. विधान परिषद निवडणुकीत पक्षाविरोधात मतदान करणाऱ्या काँग्रेस आमदारांवर कारवाई केल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष त्या विद्यमान आमदारांच्या मतदारसंघात कोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी देतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.